नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. जिल्हाधिकारी यवतमाळ यांनी जाहीर केला digras च्या तीन प्रभागाचा निवडणूक कार्यक्रम. विकास मीना जिल्हाधिकारी यवतमाळ यांनी नगर परिषद digras च्या सार्वत्रिक निवडणुकीकरिता नेमणुका व निवडणुकीच्या तारखा निश्चित केल्या आहे. विजय सूर्यवंशी उपविभागीय अधिकारी दारव्हा यांची निवडणूक निर्णय अधिकारी, तर मयूर राऊत तहसीलदार digras यांची सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून नियुक्ती केली. तर प्रभाग क्रमांक दोन ब, पाच ब व दहा ब करिता उमेदवारी अर्ज मागे दहा डिसेंबरला दुपारी तीन वाजेपर्यंत घेता येईल. तर आवश्यकतेनुसार एकवीस अकरा डिसेंबरला चिन्हे नेमून देण्यात येईल व अंतिमरित्या निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची यादी सुद्धा त्याच दिवशी प्रसिद्ध करण्यात येईल. वीस डिसेंबर रोजी सकाळी सात वाजून तीस मिनिट ते पाच वाजून तीस मिनिटापर्यंत मतदान व मतमोजणी एकवीस डिसेंबरला सकाळी दहा वाजल्यापासून सुरू होईल. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.